आमच्या चॅनल कॉमन मॅन न्यूजला सबस्क्राईब करा.
आपल्याच बरोबर महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी सचिव अलका अवळास्कर हे कॉमन मॅन न्यूज चॅनलमध्ये आलेले आहेत, आपल्याशी संवाद साधणार आहेत. मॅडम, आपला कॉमन मॅन न्यूज चॅनलमध्ये खूप स्वागत आहे.
माझं पण सगळ्यांना नमस्कार.
जसं की आज लोकसभा निवडणुका चालू आहेत, 23 भिवंडी लोकसभा मतदारसंघ आणि 24 कल्याण लोकसभा मतदारसंघ, या दोन्ही मतदारसंघातले काही विषयांवर आपण बोलूया. केंद्रीय राज्यमंत्री कपिल पाटील हे आपले विकास कामांच्या जोरावर मतदारांसमोर जाणार आहेत आणि त्यांचा असं एक हॅट्रिक यावेळी मी मारणार आहे. याबाबत आधी तुमचं काय म्हणणं आहे?
माझं माजी खासदारांना आवाहन राहील की त्यांनीच सांगावं काय काय आणि कोणकोणती कामं पूर्ण केली. माझं तर म्हणणं आहे त्यांनी काहीच केलं नाही. सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे हा रस्ता. आम्ही काय यातना भोगतो 2-2 3-3 तास कल्याणहून ठाण्याला जायला, याला जबाबदार कपिल पाटील साहेबच आहेत आणि यांची सगळी बीजेपीची संघटना आहे की यांना उघड्या डोळ्यांनी इतकं सगळं दिसतं तरी पण काही करावं असं वाटत नाही. डम्पिंग ग्राउंडचा प्रश्न तोच आहे. तिथे इतके सारे लोक राहतात, त्यांना इतकी दुर्गंधीचा सामना करायला लागतो. जेव्हा जाळतात तेव्हा प्रचंड त्याचा जो धूर असतो तो इतर आजूबाजूच्या लोकांच्या कडे जातो आणि त्याच्यातून श्वसनाचे विकार होतात. काय केलं तुम्ही त्यासाठी? सामान्य लोकांसाठी यांनी काहीच केलं नाही. आणि जे काही मोठे लोक असतील त्यांची डिलिंग आपापसात चालली असतील, ईश्वर जाणे. त्यांनीच ह्या सगळ्याचा विचार करावा आणि मला सांगावं की काय केलं तुम्ही सामान्य माणसासाठी. काही केलेलं नाही. 10 वर्ष यांनी अशीच फुकट घालवली.
ते 6 पदरी जे सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते वगैरे केले, त्यांचा असा दावा आहे की 20 मिनिटात तुम्ही जिथनं ठाण्याला पोहोचू शकता.
कुठून?
कल्याणवरनं जर हे केलं तर 6 पदरी त्यांनी रस्ता केला
केलं तर ना, अजून कशात नाही काय. आता इलेक्शन लढवायची वेळ आली आणि तुम्ही रस्ते बनवायला घेता. इतके दिवस का नाही बनले? मी बोलू हे स्पष्ट, मला सगळं माहिती आहे. त्यांनीच मनात विचार करावा की हे सगळं त्यांच्यामुळे झालेलं आहे, त्यांनी अडवलंय कॉन्ट्रॅक्टरला. मी ठामपणे सांगते, अदरवाईज रस्ते चांगले झाले असते तर लोकांना यातना, त्रास आणि वेळ वाया गेलाच नसता.
म्हणजे मेन मुद्दा त्यांच्या रस्त्यांचाच असं तुमच्या मते, तो पाणी देखील
पाणी आहे, रस्ते आहेत, आरोग्य आहे. आमचं छाया टॉकीजच्या इथलं रुक्मिणीबाई हॉस्पिटल आहे. किती डॉक्टर ठिकाणावर असतात, किती जणांना तिथे ट्रीटमेंट मिळते. जरा त्यांना म्हणून स्वतः जाऊन बघा, म्हणजे कळेल काय आहेत लोकांचे हाल. सांगताना सांगणार फुकट आहे फुकट आहे, तेही समजा मी म्हणते एक वेळ बाजू, पण तिथे ट्रीटमेंट मिळेल तर तुमचं पुढचं फुकट ना. गरिबांना यांनी वाऱ्यावर सोडले, अक्षरशः वाऱ्यावर.
बरं मॅडम, आता मग 15 तारखेला पंतप्रधान नरेंद्र मोदी हे देखील इथे वायलेनगरमध्ये आले होते. त्यांनी एक हे केलं आहे की जे असे काही तरतूद झालेली आहे का बजेट जे असेल त्या अर्थसंकल्पात 15% मुसलमानांसाठी जे आहेत ना वेगळे अशा जे आहेत ना ठेवण्यात येणार असं पंतप्रधान यांनी जे आहेत ना वक्तव्य केले, त्याच्यावर तुमचं काय म्हणणं आहे?
बोलाची कडी आणि बोलाचा भात एवढंच मी म्हणेन. मी 2004 आणि 2009 साली आमदारकीची इलेक्शन लढली. या लोकांच्या मोहल्ल्यात मी जात होते. मला सांगायला अतिशय अभिमान आणि आनंद वाटतो की यांच्यासारखे लोकच नाही. तुम्ही जर का यांना नावं ठेवत असाल तर ते अत्यंत चुकीचं आहे. इतके चांगले लोक मी कधी माझ्या लाईफमध्ये बघितले नाही. खरंच मी त्यांचं कौतुक करीन आणि त्यांना, ती सुद्धा माणसंच आहेत. जातीचं राजकारण मी तर म्हणते कोणीच करू नये. माणूस ही एकच जात ठेवा आणि त्याप्रमाणे त्यांना सगळ्या सुविधा द्या.
ओके, तुम्ही आलात मॅडम.
पाऊस पाऊस पाऊस.
मॅडम, तुम्ही हे फेटाळून लावले तर ठीक आहे, तरी देखील माझ्या ज्यातनं प्रश्न तोच असणार. पंतप्रधान इथे ज्यातनं सगळ्यांसमोर सांगितलेलं की ते 15% जे अर्थसंकल्प जे मुसलमानांसाठी वेगळे ठेवण्यात येणार, मग याच्या बाबतीत तुम्ही थोडं स्पष्टीकरण द्या.
त्यांना ती भीती आहे की आता हे लोक आम्हाला मतदान करतील की नाही, कारण यांनी कायम धर्मद्वेष आणि जातभेद याच्यावरच कायम राजकारण केलंय आणि त्यामुळे त्यांना भीती वाटते. आणि मग आता ते म्हणतात मतांसाठी, मतं मिळायला पाहिजे यासाठी ते आता लांगुल चालन किंवा काहीतरी असा आमिष दाखवत आहेत. तर ते सगळं चुकीचं आहे.
मग
बघा, मागे एक दंगल झाली हिंदू मुसलमान. अलका आवळसकर रात्री 11 वाजता मी मोहल्ल्यात गेली आहे. पहिले मी आणि नंतर मग माझ्या मागे सगळे लोक आले. अक्षरशः मी अतिशय सेफ, म्हणजे मी म्हणतात ना की अतिशय हे लोक खूप चांगले आहेत की मी गेले मग ते लोकांना वाटायला आता हिला मारतील. नाही, ह्या लोकांच्यात पण प्रेम आहे, जात पात इथे काही नाही. आणि मला खरंच पुन्हा पुन्हा सांगा असं वाटते की या माणसाने कोणासाठीच काही केलं नाही. स्टेशनवरची गर्दी बघा, येण्या जाण्याची काय सुविधा आहे का बघा, काहीच काय केलं काय तुम्ही. आणि आता त्यांना हे सगळं आठवतंय आणि उभे राहिले तर मोदींसारखे पंतप्रधानांना इथे घेऊन सभा का घेत आहेत? कारण यांच्या पायाखालची वाळूच घसरली आहे आणि आता त्यांना पराभव दृष्टीपथात आलाय. आणि आम्हाला खरंच बाळ्या मामांसारखे चांगले उमेदवार मिळालेत, सक्षम आहेत, कोणाचंही काम कधीही करतील, कधीही ते भेटायला तयार असतात. असा मनमिळाऊ उमेदवार आमच्यासाठी मिळालाय. आणि मी लोकांना मनापासून आवाहन करीन की या 20 तारखेला तुतारीवरती तुतारी घेतलेला जो माणूस आहे त्याच्यावरतीच सगळ्यांनी शिक्का मारा. आणि 2 नंबर महाविकास आघाडीचे आमचे भिवंडी लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार सुरेश उर्फ बाळ्यामामा म्हात्रे हे अतिशय सक्षम, सुविद्य आणि सगळ्यांच्या कामासाठी धावून येणारे आहेत. मी सगळ्यांना याद्वारे आवाहन करीन की प्रचंड संख्येने यांना निवडून द्या आणि ते स्वतः उभे नसून सगळी जनता, प्रत्येक मतदार हा बाळ्यामामा पाटील आहे असं समजा आणि मतदान करा, कारण त्यांच्यासारखा तुम्हाला उमेदवार मिळणे नाही आणि कामाचे कार्य तत्पर आहेत, कार्य अतिशय उत्तम आहे. हा माझा अनुभव आहे. थोडासा माझ्यावर पण विश्वास ठेवा. आणि दुसरं, महाविकास आघाडीचे कल्याणच्या उमेदवार वैशाली दरेकर, ज्यांची निशाणी मशाल आहे, त्यांना सुद्धा प्रचंड मताने निवडून द्या. मॅडम माझ्यासोबत नगरसेविका होत्या, मी त्यांचं अतिशय जवळून काम बघितलंय. वाघीण म्हटलं तिला तरी चालेल, खऱ्यासाठी ती भांडणारी बाई आणि खोट्यासाठी सुद्धा तेवढ्याच हक्काने स्वतःचं काम समजून लोकांच्या ज्या काय त्यांच्या अडचणी असतील त्या समजून त्यांना मदत करणारी बाई म्हणजे वैशाली दरेकर. वैशाली दरेकरांना सुद्धा तुम्ही प्रचंड मताने विजयी करा आणि बघा त्यांचं काम काय.
खूप खूप धन्यवाद मॅडम, तुम्ही आज इथे भेट दिली आमच्या common man news चॅनलला. धन्यवाद.
Thank you very much.